आजारपणाला मदत करण्याची भूमिका ठेवली. बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेला कडवट शिवसैनिक होतो. 80% समाजकारण आणि 20% राजकारण मंत्र बाळासाहेबांनी आम्हाला दिला. कोणी आजारी माणूस आला तर त्याला आजारपणाला मदत करण्याची भूमिका ह्या तुमच्या राजू खरेने ठेवली. कोण गरीब आल्या, त्या गरीबाचं लग्न असलं तर त्याच्या लग्नाला कुठेतरी हातभार लागला पाहिजे म्हणून ज्यावेळी तो मागणी करतो त्याला सुद्धा हातभार लावण्याची भूमिका हे राजू खरेने केली. ज्या वेळेला एखादा गरीब मूल शाळेत शिकते, त्याला फीला पैसे नाहीत, त्याही परिवाराला मदत करण्याची भूमिका हे राजू खरेने ठेवली. आता आमदार झाला राजू खरे, परंतु आयुष्यामध्ये हे करत आलो. ज्या वेळेला रमेश बारसकर तुम्ही व्यासपीठावर आहात, तुम्ही नगरसेवक होता, नगराध्यक्ष होता, 20 दिवसात मोहोळ शहराला पाणी मिळत होतं उमेश दादा. त्यावेळेला या राजू खरेने 20-20 हजार लिटरचे 17 टँकर या मोहोळ शहरामध्ये लावले आणि दादा दिवसाला 3 टाइम पाणी देण्याचं काम केलं. का बारसकर? मोहोळमध्ये 15,000 मतदान झालं, त्याच्यामध्ये 12,500 मतदान मला पडलं. सरकारची लाडकी बहीण चालली नाही मोहोळ शहरामध्ये, मोहोळ शहरामध्ये चालला पाणीवाला दादा. आणि त्या टँकरवरती माझा असा फोटो होता. भावना नव्हती उमेश दादा, फक्त ईर्षा होती की लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मागे त्याला रस्ता होता, रस्त्याच्या माध्यमातून मदत करत होतो. प्यायला पाणी नव्हतं, दुष्काळ पडला होता, दुष्काळामध्ये 17 टँकरना पाणी पाजवतो. अरे 40 वर्ष सत्ता नगरकर पाटलाच्या हातात होती या तालुक्याची, का एक टँकर लावू शकला नाही दादा? आम्ही तुम्हाला विचारतो, तुम्ही पाटील आहे. 40 वर्ष सत्य तालुक्याची सत्ता तुझ्याकडे होती. मोहोळ शहर 20-20 दिवस पाणी मिळत नव्हतं मोहोळ शहराला. माझ्या आया बहिणीची अवस्था काय होत असल? घरी माणूस सकाळी निघून जातो आंघोळ करून, पण पाण्याचं मोल काय असल तर त्या माझ्या माता भगिनीला माहित आहे. तिचं काम पाण्याशिवाय होऊ शकत नाही. 50 रुपयाला हंडा विकत मिळत होता. तस्कर खरंय का? परंतु 17 टँकर लावून आपण 76 दिवस मोहोळ शहराला पाणी पाजण्याचं काम केलं. ही दानत आमच्यामध्ये होती. आमच्याकडे कारखाना नाही, माझ्याकडे कारखाना नाही, माझ्याकडे सूतगिरणी नाही, माझ्याकडे बँक नाही, माझ्याकडे नक्षत्रासारखा दारूचा कारखाना नाही.
माझ्याकडे शाळा कॉलेज नाही. बांधवानो, माझ्याकडे साधी पिठाची चक्की सुद्धा नाही, पण आमची दानत मोठी आहे. गरिबी काही आम्ही पाहिलेली आहे. एक टांगवाल्याच्या कुठी जन्माला आलेला मी गरीब घरचा मुलगा होतो. स्वकर्तृत्वावरती उमेश दादा कष्ट करत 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 वयाच्या 50व्या वर्षी मी विधानसभेत गेलो, पण वयाच्या 15व्या वर्षी ही लढाई चालू झाली. 35 वर्षाचा प्रवास, माणसं जोडण्याचं काम केलं. पूर परिस्थिती आल्यावर मी तुम्ही पाहिलं उमेश दादा, कमीत कमी 3-1 हजार लोकांना आपण जेवण देण्याचं काम करत होतो. आपण दोघं तर त्या तिकडे फिरत होतो. नवरात्रासारखा उपवास होता. माझी बायको उमेश दादा छोटा हत्ती नाही ना, फळं घेऊन जात होती प्रत्येक गावाला. आपल्या माझ्या माता भगिनीला फळं उपवासाची दिली पाहिजे. दोन टायमाला आपण जेवण देण्याचं काम केलं उमेश दादा. नंतरच्या काळामध्ये लगेच आपण 10 दिवस त्यांना किराणा पोचल अशा पद्धतीच्या ते गट्टे आपण बांधले आणि त्या परिवाराला आपण देण्याचं काम केलं. आयुष्यामध्ये काही न्यायचं नाही उमेश दादा. सावली बंगला सुद्धा तुमचा इथंच राहणार आहे आणि अनगरकर पाटलाचा 100 कोटीचा महल सुद्धा इथंच राहणार आहे. आईच्या रुद्रामधून आपण ज्यावेळी जन्म झाला त्यावेळेला नागडा आपण आलो आणि ज्यावेळी या जगाचा निरोप आपण घेऊ त्यावेळेला 150 रुपयाचं कफन, ती बी घरापाशी शेवटची आंघोळ घातली जाते. आयुष्यभर त्याला गार पाण्याने आंघोळ करते आणि जाताना त्याला गरम पाण्याच्या बादलीत आंघोळ घालते. मग एक कापड येतं आणि ती कापड मशानभूमीमध्ये काय होईल दादा, ह्यांच्याकडे कारखाना आहे, सुतगिरणी आहे, बँक आहे, नक्षत्रासारखी दारूची फॅक्टरी आहे, शाळा कॉलेज सगळं आहे. प्रियदर्शिनी काय सोलापूरचं 5 स्टार हॉटेल आहे. ह्यांचा अंत्यविधीला चंदनाच्या लाकडावरती जाळतील आणि आमचा कार्यक्रम लिंबाच्या लाकडावर होईल. पण कार्यक्रम हा फिक्स आहे. हा काय म्हणले दादा? हे दादा, हे आयुष्यामध्ये मी शिकलो. मी आमदार झालो, त्याच्यामध्ये अनेक जणांचे आशीर्वाद झाले. माझ्या मोहोळच्या मायबाप जनता, पंढरपूरची 17 गावं, उत्तर सोलापूरची 24 गावं. पण दादा, पंढरपूरचा पांडुरंग असेल, मोहोळचा नागनाथ, आपला नागनाथ महाराज असतील, आई तुळजापूरची भवानी असेल, प्रचंड असे मोठ्या पद्धतीने आशीर्वाद दिला की या पोराची दानत आहे, राजू खरे पडता कामा नये, हा राजू खरे निवडून आला पाहिजे. 40 वर्ष हा तालुका वाट बघत होता, पण कधीच राजन पाटील विरोधक एकत्र आले नाही. दादा, ती किमया ह्या बारीने मी केली, सगळ्याला बरोबर आणलं आणि 31,000 ह्याचा आपण पाडाव केला. मी का सांगतो, उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. विकास होत राहील. विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही हा आमदार राजू खरे कमी पडणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांसहित 14 मंत्री शिवसेनेच्या मंत्रिमंडळात आहेत महाराष्ट्राच्या. अजितदादा बरोबर 10 मंत्री आहेत, 14 आणि 10 24 झाले. आता मला सांगा, हा गेलाय भाजपमध्ये. हा आता एकनाथ शिंदे साहेबाबरोबर 60 आमदार आहेत, अजितदादा बरोबर 42 आमदार आहेत. शिंदे साहेब, तुम्हीच मला सांगा, 60 आणि 42 किती झाली? 102. 7-8 अपक्ष आहेत, म्हणजे दोघांकडे मिळून 110 आमदार आहेत. जर उद्या ही दोघं जर सरकारमधनं बाहेर पडली तर फडणवीस मुख्यमंत्री राहतील का? सरकार पडलं ना, मग मला सांगा, फडणवीस एकनाथ शिंदे साहेबांचं ऐकतील, अजितदादाचं ऐकतील का अनगरकर पाटलाचं ऐकतील? सांगा तुम्ही मला, कोणाचं ऐकतील? दोन्ही डेप्युटी सीएम आहेत, दोन्ही डेप्युटी सीएम आहेत. इकडे दादा बसलेले असतात, इकडे शिंदे साहेब बसलेले असतात. हो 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 शिंदे साहेब, दादा हो. मग ते गोरेला म्हणते, अरे कशाला ही अवदस आणली भाजपमध्ये? ही ताकद आमची आहे, लक्षात ठेवा. असं आम्हाला समजू नका. कार्यालय आम्ही आणलं, मग नगरपालिकेत तुमचा दारुण पराभव केला. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहेत. माझ्या हात जोडून कळकळीची विनंती आहे, लक्षात ठेवा की ही निवडणूक कसल्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची निवडणूक आपल्याला जिंकावी लागेल. आम्ही मोहोळ शहराला हाक दिली, मोहोळ शहरानं नगराध्यक्ष दिला, नगरसेवक दिले, 5 नगरसेवक उभा बसलेले आहेत आपल्या शहरानं ऐकलं. ग्रामीण भागाची ही निवडणूक आहे.
आणि ग्रामीण भागाची निवडणूक होत असताना इथला पंचायत समितीचा सदस्य, इथला जिल्हा परिषदेचा सदस्य जर आपला निवडून आला तर पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला विकास करता येईल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास करता येईल. आमदार म्हणून मी विकास करीन. वर आपल्यासाठी एकनाथ शिंदे साहेब आहेत, वर आपल्यासाठी अजितदादा आहेत. मग काय काय अडचण काय? मग कशासाठी यांच्या हातात सत्ता द्यायची आहे? अरे 40 वर्ष जो या तालुक्याचा सत्यानाश केला, म्हणून लोकांनी विधानसभेत माझ्या रूपानं आमदार केला. महानगरपालिकेमध्ये माझी भगिनी गरीब 7-7 हजार रुपयाला कामाला जात होती, सिंहकर. किती या मोहोळ शहराचा स्वाभिमान आहे. मोहोळ शहरानं ऐकलं आमचं, उमेश दादाचं ऐकलं, माझं ऐकलं, रमेश बारसकरचं ऐकलं, एकनाथ शिंदे साहेब तिथं आले, एक सभा विराट झाली. तुम्ही किती रुपये पैसे वाटले तरी सुद्धा मोहोळ आम्ही त्यांच्या हातात जाऊ दिले नाही. आमची भगिनी मोहोळची नगराध्यक्ष म्हणून निवडून आणली. आता उद्या सकाळी 11 वाजता चार्ज घ्यायचा. तसंच उद्या पंचायत समितीचा सभापती सुद्धा तुमच्या मधला होणार आहे, लक्षात ठेवा. यांचा गुलाम नाही. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर मी आज उमेश दादा तुम्हाला सांगतो, ह्या आई भवानीला, आपल्या देवीला माझ्या बायकोने बी नवस केलंय, बरोबर? हा, मी विधानसभेला आमदार व्हावं म्हणून माझ्या बायकोने नवस केलं. अण्णा पाटील घेऊन गेले होते. तर मला देवी पावली, भवानी माताही पावली, आपली देवी बी पावली. तुम्हाला सांगतो, तुम्ही मागितलेला सभा मंडप सुद्धा ताबडतोब मंजूर केला जाईल, लक्षात ठेवा अण्णा पाटील. परंतु मी एवढंच सांगतो की वाटेल त्या परिस्थितीमध्ये माझा कोरोनावरती विश्वास आहे. 1050 मताचं लीड मला करून न दिलं, सगळ्यात हायेस्ट लीड मला करून न दिलं दादा. नुकत्या कुरुलमधून गटातनं किती आलं हा भाग वेगळा आहे. कुरुलचा विचार हा राजन पाटलाच्या विरोधात आहे, लक्षात ठेवा. आणि अजिबात उमेश दादा संध्याकाळी निवांत आणि निश्चिंत झोपा.
मी जी गणित सांगितलं ती तेवढं लक्षात ठेवा तुम्ही. दोन उपमुख्यमंत्री उद्या ज्याला सांगतील तेच फडणवीस साहेब करतील. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या की राजन पाटील भारतीय जनता पक्ष सोडतील आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष ट्रम्पला भेटतील आणि ट्रम्पच्या पक्षात जातील. हे लिहून घ्या पत्रकार बंधूंनो, नोंद करा. अहो, कोणता आमदार आहे मला सांगा. महाराष्ट्रामध्ये उमेदवार 288 आमदार आहेत, परंतु हा आमदार 288 आमदारामध्ये मोहोळचा आमदार गुराच्या गोट्यात झोपतोय. उमेश दादा, उगा रात्री एक चक्कर मारा, मग तुमच्या सावलीमधला तुमचा बेडरूम आणि माझ्या गुराच्या गोट्यातला काठ बघितल्यानंतर ना तुमच्या लक्षात येईल. सरकारनं दोन पोलीस बंदोबस्त दिलेले. आता मी बायकोला म्हणलं, बाबा एक बाजूवर मी झोपत होतो, आता दोन बाज करावं लागतील म्हणलं, दोन हवालदार आले. मग दोन बाज बनवले. इथं आहेत मला पोलीस, हा इथं आहेत बाबा. मग आमदार जेवण केला की मध्ये बाजूवर झोपतो, ह्या बाजूला एक हवालदार आणि ह्या बाजूला एक हवालदार. आणि सकाळी 5-5:30ला आता हिसाबा झाली की रात्री जाऊन जेवण आणि मग झोप अण्णा पाटील. आणि मग तुमचा आमदार रात्री 2ला यायला तर पहाटे 5ला या गुराच्या गोठ्यात झोपलेला तुम्हाला दिसेल. लक्षात ठेवा, यांच्यासारखा 100 कोटीच्या महालामध्ये झोपणारा हा आमदार नाही आहे. सर्वसामान्य माणसाचे दुःख काय हा जाणणारा मी माणूस आहे. या 5 वर्षाच्या काळामध्ये या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा राजू खरे केल्याशिवाय अस्वस्थ बसणार नाही, एवढा शब्द मी आज कुरुलकरांना देतो. दादा, आपण तळमळीनं बोलला, आपण जिथं जाईल तिथं तळमळीनं बोलताय. आपल्या बोलण्याने तिने राष्ट्रवादी सोडली. आता अशी परिस्थिती झाली दादा की उद्या नगर आपल्याला माढ्याला जोडावं लागेल, कारण परिस्थिती तशी आहे. आता मी येताना तिथून बघत होतो, तिकडे काय कार्यक्रम होता, पण बांधवांनो, भुलू नका. मला खात्री आहे, प्रत्येक गावात जातोय, पोटतिडकीनं काम करतोय. उमेश दादा, सकाळी उठलेला कुठलाही माणूस येऊ द्या, मी झोपेतनं उठल्या उठल्या त्याला विचारतो, नंतर आंघोळ करतो. अण्णा त्याचं काम करतो. आला असेल त्याला नाश्ता दिला जातो, त्याला चाय दिला जातो. कोणा गावावरनं आलं त्याला विचारलं जातं, त्याचं काय काम आहे हे विचारलं जातं, त्याचं काम केलं जातं. हा आमदार नसून हा जनसेवक आहे या तालुक्याचा. दारात आलेला माणूस परत जाता कामा नये, खाली हात जाता कामा नये, ही भूमिका या राजू खरेने ठेवली. मला तुम्हाला उदाहरण दिलं, तुमची माझी साठगाठ बांधली होती. उमेश दादा म्हणले की त्याचा पराभव करायसाठी शेवटी राजू खरेला जन्म घ्यावा लागला. दादा, आई तुळजापूरच्या भवानीनं कुठंतरी तुमच्या आणि आमची साठगाठ बांधलेली होती. माझी आई या तालुक्यातली शेटफळची. जसं रमेश बारसकराचं कुरुल आजोळ, तसं शेटफळ माझं आजोळ बारसकर. तुम्ही नगराध्यक्ष झाला, मी आमदार झालो. उमेश दादा, तुम्ही इथेच बाजू, कुठलं गाव? नरखेड गाव आहे, पण तुमच्या आजोळ इथेच आहे ना? वीरवडे. दादा बी वीरवडे. म्हणून बांधवानो, रात्रीच्या 10 वाजलेले, पोट आपली वाट बघते. आम्ही काय तुम्हाला दिलं नाही, आम्ही तुम्हाला प्रेम दिलं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जनसमुदाय आला, त्या जनसमुदायावरती सुद्धा प्रेम करणारा माणूस आहे मी. आयुष्यामध्ये हे कधीच विसरणार नाही, लक्षात ठेवा. ह्या जन्मात नाही, 7 जन्मात तुमचे उपकार कधी विसरणार नाही. आणि कधी बी अर्ध्या रात्रीचे मला सांगा, 3 कामं आपल्याला सांगितलेले आहेत मला, ताबडतोब हे जे कलेक्टरला पत्र दिले जातील, ताबडतोब निधी मंजूर केला जाईल. माझा आमदार फंड असेल ती तर देण्यात देईल. उमेश दादांनी 45 लाख रुपये कुरुलसाठी दिलेले, ह्या गटासाठी तर आम्ही पैसे देतोय. त्यांना सांगितलं, जरा अजित दादाला सांगा म्हणलं, जरा तिजोरीच्या चाव्या इकडे मोळ खुल्या करा. आणि अनगरकर म्हणते 4000 कोटी रुपयाचा निधी आम्ही आणला, म्हणजे दादा दादा होते म्हणून. मग आता 8000 कोटी येऊ दे ना, आता सोडून गेले ना. मी अजित दादा नाही बोललो वडाळ्याला, काकासाठी प्रवेश होता. मी म्हणलं, दादा मी आमदार झालो, माझं वजन 136 किलो होतं. कोणी म्हणलं माझ्या वजनावर टीका करायला लागला.
ती काय म्हणायला लागली, आमदाराची तब्येत साथ दिलाय म्हणजे, त्यामुळं कदाचित मोहोळला पोट निवडणूक लागल. अरे बापरे, अजून निवडून येऊन 6 महिने झाले नाही. बरं, तर मरण तुमच्या बी हातात नाही आणि माझ्या बी हातात नाही. मी त्या रुबी हॉस्पिटलला गेलो दादा, पहिली बॅरिएट्रिक सर्जरी केली, म्हणजे जी फडणवीसांनी केली, जी नितीन गडकरींनी केली, गडकरी साहेबांनी, तीच सर्जरी मी केली. 136 मध्ये 36 किलो वजन कमी झालं. आता 100च किलो आहे. आता वजनावर दादा टीका बंद केली ती, आता निधीवर टीका चालू केली. म्हणून मी अजितदादांना म्हणलं की दादा, वजनावर टीका होत होती, शस्त्रक्रिया केली म्हणलं वजन कमी केलं, आता निधीवर टीका केली जाते म्हणून. फक्त या तालुक्या, या 3 तालुक्याचा आमदार म्हणून आमची तिन्ही तालुके दत्तक घ्या म्हणलं, हा मोहोळ तालुका दत्तक घ्या. अजितदादांना मन मोठं करून ज्यावेळी त्यांचं भाषण चालू झालं त्यावेळी त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की राजू खरे जे आता बोलले की तुमचं वजन कमी केलंय, तुम्ही तुमचं शारीरिक स्वास्थ्य बघा म्हणले, बाकी तुमच्या राजकीय स्वास्थ्याची काळजी हा अजित पवार घेईल म्हणले. कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडला जाणार नाही. उमेश दादा, डॉक्टरने सांगितले फक्त एकच भाकर खायला. त्या दिवशी अजित दादा ज्या वेळेला भाषण केलं, माझं कौतुक केलं, दादा काय सांगायचं, मी 1.5 भाकर खाल्ली. डॉक्टरने लिमिट दिलं, एक भाकरीच्या वर खायची नाही, 1.5 भाकर खाल्ली. म्हणलं दादाने सांगितलं आमदार साहेब फक्त तुमचं शारीरिक वजनाकडे लक्ष द्या, तुमच्या राजकीय वजन वाढवण्याची जबाबदारी ह्या अजित पवारची आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे एवढा आनंद वाटला. शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, हा तालुका कुठल्याही परिस्थितीमध्ये मी आमदार म्हणून, उमेश दादा माझे जीवाभावाचे मित्र आहेत, रमेश बारसकर आहेत आणि या स्टेजवर बसलेली सगळी बहादूर मंडळी, सरपंच आहेत, डेप्युटी सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, या लोकांनी खरा इतिहास घडवला की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमदार आपला निवडून आला पाहिजे आणि निवडून आणला. तुम्ही सगळ्यांनी मिळून साथ दिली. आता विकासाच्या बाबतीमध्ये आपण कुठेही कमी पडणार नाही. उमेश दादा, मी शिंदे साहेबाकडनं बघतो, तुम्ही अजितदादाकडनं बघा. हा तालुका कसल्याही परिस्थितीमध्ये वंचित राहिला नाही पाहिजे विकासापासून. चौफेर विकासाची गंगा आपल्याला आणायची आहे, लक्षात ठेवा. आणि माझी हात जोडून कळकळीची विनंती आपल्याला करतो, उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे.
मी निवडणुकीला आपल्याला मत मागायला येईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये कशालाही भूलपटाला बळी पडू नका, लक्षात ठेवा. आपली जिल्हा परिषद 6च्या 6 सदस्य आपली जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला आपले निवडून आले पाहिजे, अशी कळकळीची विनंती मी आपल्याला करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सर्वांना विनंती आहे, आपण सर्व बसून घ्यायचं आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया 2 मिनिटात. यानंतर वय लहान मात्र नेतृत्व मोठं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी वयात नगराध्यक्ष पदाचा मान मिळवलेल्या सन्माननीय भगिनी सिद्धिताई वस्त्रे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होणार आहे. या ठिकाणी शुभांगी माळी मॅडम आणि शकुंतला माळी मॅडम यांना विनंती आहे की आपण ताईंचा यथोचित सन्मान करायचा आहे. शुभांगी माळे मॅडम, शकुंतला माळी मॅडम यांना विनंती आहे की आपण सिद्धी वस्त्रे मॅडम यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं ज्यांनी लक्ष वेधून घेतलं आणि ज्याचे किंग मेकर बनलेले आहेत उमेश दादा रमेशजी बारसकर साहेब, आमदार राजू खरे साहेब यांच्या नेतृत्वात जबरदस्त अशा प्रकारची ऐतिहासिक कामगिरी संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये झाली. त्या नूतन नगराध्यक्षा सिद्धी वस्त्रे मॅडम यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान संपन्न होतोय. खर तर वय मात्र आकडे सांगत असतात, नेतृत्व आणि कर्तृत्व जर मोठं असेल तर माणूस कोणत्याही पदापर्यंत पोहोचू शकतो. अशा सिद्धी वस्त्रे मॅडम यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान संपन्न होतोय. यानंतर सन्माननीय रमेशजी बारसकर साहेब यांचा देखील यथोचित सन्मान होणार आहे. सर्वांना एक विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. चंद्रकांत निकमजी साहेब यांच्या बंगल्यावरती सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अर्थातच शाकाहारी आणि मांसाहारी सुद्धा रुचकर अशा जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी नक्की जायचं आहे.